इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर मतदान घेऊन लोकशाही संपवण्याचा आणि हुकुमशाही आणण्याचं षडयंत्र भाजपा करत आहे. त्यामुळे देशातील निवडणुका ईव्हीएमवर न घेता मतपत्रिकेवर घ्याव्यात, तसंच मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम हद्दपार करावं या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. निवडणूक आयोगाकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावागावात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची प्रात्यक्षिकं दाखवली जात आहेत. मात्र निवडणुकीत ईव्हीएमवर मतदान न घेता ते मतपत्रिकेवर घेण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. या मागणीसाठी कागल तालुका वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. कागलच्या गैबी चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. निवडणूक आयोग आणि ईव्हीएमच्या विरोधात घोषणा देत हे कार्यकर्ते प्रशासकीय भवनासमोर आले. यावेळी कार्यकर्त्यांनी ईव्हीएम हटाओच्या घोषणा देऊन तहसील कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. मागणीचं निवेदन तहसीलदार अमरदीप वाकडे यांना दिलं. जगातील प्रमुख प्रगत राष्ट्रांनी ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकत असल्याच्या कारणावरून निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा वापर बंद केलाय. ही राष्ट्र ईव्हीएमऐवजी आता मतपत्रिकेचा वापर करतायत. देशातील लोकांचा विरोध असताना सरकार जबरदस्तीनं ईव्हीएमचा वापर केवळ सत्ता मिळवण्यासाठी करत आहे. त्यामुळे निवडणुकीतून ईव्हीएमचा वापर बंद करावा, तसंच मतदान मतपत्रिकेवर घ्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. आंदोलनात तालुका अध्यक्ष धनाजी सेनापतीकर, महादेव कांबळे, साताप्पा कांबळे, अतुल कांबळे, रवी कांबळे, तुषार कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.